कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जी स्वाध्याय मालिकेची सिरीज चालू केलेली आहे, तर त्या सिरीजमधील जो 26वा चॅप्टर आहे गणिताचा जो 26वा चॅप्टर आहे तो आहे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज. एकदम सोपा असा हा टॉपिक आहे, पण तितकाच महत्त्वाचा परीक्षेसाठी असणारा हा टॉपिक आहे. तर ह्या टॉपिकमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की मांडणी. आपण एक्झाम्पलची मांडणी कशी करतो, जर आपल्याला ही मांडणी जमली तर त्याच्या पुढचा भाग फक्त काय असतो, तर तो असतो कॅल्क्युलेशनचा, फक्त कॅल्क्युलेशनचा भाग आहे. म्हणजे मांडणी प्लस कॅल्क्युलेशन ज्याला येईल त्याला सरळ व्याज व चक्रवाढ व्याज येईल. मग ह्या चॅप्टरमध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, तर बघा आपल्याला यामध्ये एकतर फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे, तो म्हणजे कोणता फॉर्म्युला, सरळ व्याजचा. तर सरळ व्याजचाच फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे, चक्रवाढ व्याजचा फॉर्म्युला नाही लक्षात ठेवला चालेल. सरळ व्याजचा फॉर्म्युला काय आहे, PNR upon 100. P म्हणजेच काय, मुद्दल, N म्हणजे काय, कालावधी, आणि R म्हणजे दर, किंवा कुठं कुठं PTR पण म्हणतात, PNR ला PTR पण म्हणतात, कुठं कुठं PNR पण म्हणतात. ठीक आहे, तुमच्या जसं पुस्तकात दिलं आहे त्यानुसार. आणि त्याच्यानंतर काय असते, रास. रास रास काय असते, मुद्दल मुद्दल अधिक सरळ व्याज. एवढे दोनच फॉर्म्युले लक्षात ठेवा, आपला सगळा टॉपिक सुटेल. एवढ्याच ह्याच्यावर आपण संपूर्ण टॉपिक सोडवणार आहोत, एवढ्याच दोन फॉर्म्युल्यावर. आणि मग जे चक्रवाढ व्याज आहे त्याच्यासाठी नो फॉर्म्युला, फक्त मांडणी. फक्त काय असेल आपली मांडणी, फक्त मांडणीवर आपले हे एक्झाम्पल सुटतील, त्याच्या पलीकडे आपल्याला काही लागणार नाही. तर चला चालू करूया. पहिला प्रश्न बघूया. रोहितने मोहितकडून 3 वर्ष वापरलेले जुने यंत्र 8,57,375 रुपयाला विकत घेतले. घसाऱ्याचा दर जसा 5% धरला तर मोहितने ते यंत्र किती रुपयास घेतले असेल? तर लक्षात घ्या, येथे कोणता शब्द वापरलाय, घसाऱ्याचा दर. आता खूप मुलांना घसाऱ्याचा दर हाच कळत नाही. काय असतं की आपण एखादी मशीन घेतो, समजा तुम्ही एक गाडी घेतली, स्कूटी घेतली, तर ती स्कूटी आहे 1 लाख रुपयाची. किती रुपयाची आहे? 1 लाख रुपयाची. दरवर्षाला त्या स्कूटीमध्ये झीज होईल, तुम्ही ती गाडी वापरणार आहे, गाडीचं इंजिन 1 वर्ष जुनं होऊन जाईल एका वर्षानंतर, त्याच्यानंतर गाडीची चाकं जुनी होतील, म्हणजे तुमचा वापर झाल्यानंतर ते गाडीची झीज होईल. त्या झिजीलाच आपण घसाऱ्याच्या स्वरूपात मांडतो. समजा त्या गाडीची झीज झाली आपली 5%, तर ती किती आपण पकडली जाते? 5,000. म्हणजे समजा गाडी आपण घेतली 2023ला, तर 2024ला त्या गाडीची किंमत 5,000 घटून किती होईल? 95,000 होईल. आता ह्या 95,000वर परत 5% झीज होईल पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी परत 5% झीज होईल. तर अशा पद्धतीने ती झीज होत जाणार आहे. ठीक आहे, सेम तसंच कशाचं आहे तर ते मशीनचं आहे. तर मग आपल्याला हे कसं लिहायचं, तर लक्षात घ्या की पहिल्यांदा तर आपल्याला यंत्राची किंमत लिहावी लागेल. बघा, यंत्राची किंमत जी मांडणी आहे ना ती मांडणी एकदा शिकून घ्या की आपल्याला मग सगळं सोपं जाईल. यंत्राची किंमत मग जर समजा 100 रुपये त्या वस्तूची किंमत आहे तर किती वर्ष किती घसारा आहे? 5%. म्हणजे 100 रुपयाची वस्तू कितीला झाली? 95ला झाली. म्हणजे किती रुपयाने कमी झाली? 5 रुपयाने कमी झाली. 100 रुपयाची वस्तू 95ला झाली. असं किती वेळा घडले? तर असं 3 वर्ष घडले. असं किती वर्ष घडले? 3 वर्ष. म्हणून 95/100 किती वेळा लिहायचं आपण? 3 वेळा लिहायचं. 95/100, 95/100 3 वेळा लिहायचं. आणि त्याच्यानंतर जे समोर आहे तर ती आलेली किंमत, तर ती किती आहे किंमत? 8,57,375. तर हे फायनल एक्झाम्पलचं जे एक्झाम्पल आहे तर ते डायरेक्ट आपण असं लिहू शकतो. एकदम एंडला हे आपलं असं येणार आहे कॅल्क्युलेशन. आता इथून पुढे काय आहे कॅल्क्युलेशन. यंत्राची किंमत आपण x मानूया. आता हे 100 तिकडे जाईल आणि 8,57,375 चा गुणाकार हे 3 100 हे वरती जातील 3 वेळा, भागाकारात 95 95 आणि 95. आता हा 95चा घन आहे, पण आपल्याला माहीत नाही की तो 95चा घन आहे का, त्याच्यामुळे आपण काय करूया, कॅल्क्युलेशनच करून हे उत्तर काढूया. तर पहिल्यांदा 5ने भाग जाईल, 19 इथं येईल, इथं येईल 20. परत 5ने भाग जाईल, येथे येईल 19, येथे येईल 20. परत 5ने भाग जाईल, येथे येईल 19, येथे येईल 20. आता 19नेच भाग देऊया. बघा 19 चोक 76, उरले किती? 76 म्हणल्यावर उरले 9. 19 5 95, उरले किती? 2. 19 1 19, 19 1 19, उरले किती? 4. 19 दुने 38, 38 म्हणल्यावर उरले किती? 9. 19 5 95, हे आलं. 19ने भाग गेला. त्याच्यानंतर अजून एकदा 19ने भाग देऊ. 19 दुने 38, 38 म्हणल्यावर उरले 7. 19 त्रिक 57, 57 म्हणल्यावर 14 उरले 142. 19 सत 33 उरले 9. 19 5 95. आणि परत ह्या 19ने भाग देऊ. 19 1 19, उरले किती 5 4 उरले, सॉरी 19 दोने 38, 19 5 95, म्हणजेच राहिलं किती 125 आणि 20 20 20चा गुणाकार किती येईल 8 आणि त्याच्यावर 3 0, मग 8000 आणि 125 उत्तर काय येईल बघा, ह्याचं तर 1000 येईल आणि पुढे वरती 3 0 1 2 3, म्हणजेच उत्तर किती आलं 10 लाख. 10 लाख म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. सोपा आहे प्रश्न, फक्त मांडणी जमली की सगळं जमलं. आता पुढील प्रश्न बघूया. दसादशे 12 दराने 30,000 रुपयाचे हे किती आहे बघा, 1.1/2 आहे. हे 1.1/2 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती होईल? आता लक्षात घ्या, आपण एखाद्या बँकेत गेलो आणि आपण तिथून समजा 1 लाख रुपये व्याजाने घेतले बँकेकडून. आपण बँकेत गेलो, बँकवाल्याला म्हणलं की मला गाडी घ्यायची आहे, मला 1 लाख रुपये द्या. मग ते विचारतील की तुम्ही पैसे किती दिवसात फेडणार, आपण म्हणू 1.5 वर्षात. मग ते काय म्हणतील की 10% व्याजाचा दर असेल, समजा 10%, तर आपण 10% भरले म्हणजे पहिल्यांदा किती भरले 10,000 रुपये आपल्याला व्याज बसलं. आता परत गेलो आपण बँकेत, तर आपण अर्धाच वर्ष पैसे ठेवलेत ना, अर्धाच वर्ष, त्याच्यानंतर किती वर्ष पैसे ठेवलेत आपण, अर्धा वर्ष. तर आपण काय म्हणू की मी 100 रुपयावर किती व्याज देणार, 5 रुपये देणार, कारण की अर्धाच वर्ष होतं, मी कंप्लीट तर नाही ना एक वर्षभर ठेवलं, तर मी 5च देणार. तर अशा पद्धतीने ह्या पण एक्झाम्पलचं कॅल्क्युलेशन तसंच बनेल. तर ते कसं बघा, तर पहिल्यांदा काय होईल की 30,000 रुपये, हे 30,000 रुपये ही मुद्दल आली. आता 12% ती वाढलेली आहे पहिल्या वर्षी, मग 100 रुपयाचे किती झाले 112 100, आणि त्याच्यानंतर 6 महिने आपण वापरलेले आहेत ते पैसे, मग 100चे किती होतील 106 100, म्हणजे 6 रुपये फक्त वाढ होईल त्याच्यामध्ये. आता पहिल्या वर्षी 12 रुपयाची वाढ होईल आणि अर्ध्या वर्षासाठी 6 रुपयाची वाढ होईल. आणि मग आता हे कॅल्क्युलेशन करूया आणि जे येईल ते आपलं प्रश्नाचे उत्तर असेल. तर बघा, ह्या 2 शून्याला 2 शून्य गेले, ह्या 2 शून्याला 2 शून्य गेले, 3नी 106ला गुणलं त्यावेळेस किती आलं 318 आणि 112 यांचा गुणाकार करून घेऊया, जे येईल ते उत्तर. आता जे येईल ते काय होईल की आपल्याला रास मिळेल. मग आपल्याला काय काढावं लागेल, तर आपल्याला त्या रासमधून अमाऊंट वजा केली की सरळ व्याज येईल. तर करूया गुणाकार, 18 दोन्ही 36, 3 1 3, 3 दोन्ही 6, पुढे काय येईल 3 1 8, 3 1 8, इथं आलं 6, 8 आणि 3 11, हात चाल 1, 8 आणि 1 9 10, 6 16, हात चाल 1 3 आणि 2 5, 35,616. एकूण किती रुपये झाले 35,616. आणि त्यातून आपण जर 30,000 वजा केले तर काय येईल उत्तर 5,616. हे काय येईल, हे व्याज येईल. हे व्याज किती येईल 5,616. पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया.
प्रश्न क्रमांक 3, योगेशने एका बँकेत 32,000 रुपये सरळ व्याजाने 2 वर्षासाठी ठेवले. मुदत संपल्यावर त्याला 38,400 रुपये परत मिळाले, तर व्याजाचा दर किती होता? तर बघा, 38,400 यामधून जर आपण 32,000 रुपये वजा केले तर किती आलं? 6,400. हे काय आहे? 6,400 हे व्याज आहे. आता हे व्याज कसलं आहे? तर हे सरळ व्याज आहे. तर आपण सरळ लिहूया त्याच्या पुढे, हे सरळ व्याज आहे. आता सरळ व्याजचा फॉर्म्युला माहिती, simple interest is equal to PNR छेद 100. आता सिम्पल इंटरेस्ट किती आहे? 6,400. आपल्याला काय काढायचं आहे? 32,000 आपल्याला काय दिलेलं आहे त्यांनी? पी दिले, मग म्हणजेच काय मुद्दल दिलेली आहे. त्याच्यानंतर 2 वर्षासाठी ठेवलेत, आपल्याला रेट ऑफ इंटरेस्ट काढायचा आहे. आरला आर ठेवूया भागिले 100. ह्या 2 शून्याला 2 शून्य गेले. आता हे आर असंच राहील, 6,400 भागिले 320 आणि येथे 2, तर 320ची दुप्पट किती? 640 आणि 2ची 10 पट म्हणजे आर किती आलेला आहे? तर ते आलेलं आहे 10. बघा, पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. पुढील प्रश्न बघू. राजेंद्रने रुपये 6,000 एका बँकेत जसाजसे 8% दराने सरळ व्याजाने 3 वर्षासाठी ठेवल्यास त्यास मुदतीनंतर किती रक्कम मिळेल? आता मुदतीनंतर एकूण रक्कम विचारले म्हणजे काय विचारले? रास विचारले. येथे काय विचारले? रास. मग पहिल्यांदा काय काढावं लागेल? व्याज. मग सिम्पल इंटरेस्ट काय असेल बघा, PNR छेद 100. पी किती आहे? 6,000. एन किती आहे? 3. आर किती आहे? 8 भागिले 100. शून्याला शून्य गेले, सायंत्रिक 18, 18 8 8 8 64, 144, 1440 रुपये आला सिम्पल इंटरेस्ट. तो आपण 6,000 मध्ये मिसळला. आता मी तुम्हाला दोनच फॉर्म्युले सांगितले होते. रास काय असती? मुद्दल अधिक व्याज. मग मुद्दल किती आहे? 6,000 आणि व्याज किती आहे? 1440. उत्तर काय येईल? 7,440. म्हणजेच उत्तर येईल पर्याय क्रमांक 2, 7,440. पुढील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 5. दसादशे 10 दराने एका मुद्दलाचे 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यातील फरक 20 रुपये आहे, तर त्याच रकमेचे 8% दराने 6 वर्षाचे सरळ व्याज किती? आता जो फरकाचा प्रश्न आहे, फरकाचा येथे फरक दिलाय, कशामधला फरक दिलाय? चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज. हे एक्झाम्पल एक वेगळ्या टाईपमध्ये येतं, तर ते बेसिकपासून समजून घ्या. आता मी तुम्हाला एक अमाऊंट सांगतो की आपण इकडे घेऊया सरळ व्याज.
सरळ व्याज आणि एकीकडे चक्रवाढ व्याज. आता सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज अशा दोन दोन आपण काय करूया की आपण 1 लाख रुपये सरळ व्याजाने ठेवले. किती रुपये ठेवले? 1 लाख रुपये. आणि त्याच्यावर 10% आपल्याला रेट ऑफ इंटरेस्ट मिळतोय. किती मिळतोय? 10%. तर 10% जर काढला आपण तर तो किती आला? 10,000 रुपये आला. पहिल्या वर्षी किती आले? 10,000 रुपये मिळतील आपल्याला. आणि तेच आपण चक्रवाढ व्याजमध्ये ठेवले 1 लाख रुपये, तर पहिल्या वर्षी किती रुपये मिळतील? 10% मिळतील. ठीक आहे, तर किती मिळतील? 10,000. मग यावरून आपण काय म्हणतो की सरळ व्याज व चक्रवाढ व्याज पहिल्या वर्षीचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज समान असते. काय म्हणतो आपण? पहिल्या, हे सगळं लिहून घ्यावं मग तुमच्या लक्षात राहण्यासाठी. पहिल्या वर्षीचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज कसे असते? समान असते, समान असते. ठीक आहे, हे वाक्य लिहून घ्या. बघा, नसेल तर स्क्रीनशॉट काढून ठेवा. आता पुढे बघूया, पुढे काय आहे की आता त्याच्यानंतर हे झालं, आपण समजूया की हे 2020 साली झाले. आता 2021ला जे सरळ व्याज बसणार आहे ते परत 1 लाख रुपयावरच बसणार आहे. ठीक आहे, 1 लाख रुपयावरच सरळ व्याज बसणार आहे. तर हे किती होईल हो? तर हे तर परत 10,000 सरळ व्याज मिळेल. पण येथे तसं नाही होणार. येथे काय होईल की 1 लाख रुपये, हे 1 लाख रुपये आणि हे 10,000 यांची बेरीज होईल आणि एकूण अमाऊंट किती होईल? 1,10,000. तर ह्या 1,10,000वर 1,10,000वर 10% बसतील, 1,10,000वर 10% बसतील. आणि जर आपण हे काढलं तर ते किती येईल बघा, 11,000 येतील. तर ते किती येतील? 11,000. ठीक आहे, मग आता आपण 2 वर्षानंतरचं बघूया की 2 वर्षानंतर येथे किती रुपये मिळाले? 20,000. आणि 2 वर्षानंतर चक्रवाढ व्याजाने किती रुपये मिळाले? ही अमाऊंट आणि ही अमाऊंट 21,000. म्हणजे चक्रवाढ व्याजमध्ये 1,000 रुपये जास्त मिळाले. मग ते 1,000 रुपये कुठून आलेत? तर ते 1,000 रुपये आलेत ह्या 10,000मुळं. म्हणजे जे व्याज आहे ना, व्याज म्हणजे व्याज आहे 10,000 रुपये. जर त्या 10,000 रुपयाचे जर मी 10% काढले असते तर मला तो फरक आला असता 1,000 रुपयाचा. तर तो मी डायरेक्ट फरक काढू शकलो असतो. म्हणजेच उद्या मला असं एक एक्झाम्पल आलं, आता आपण एक्झाम्पलच घेऊया की अशा दोन अमाऊंट आहेत आणि त्यांच्यातील आपण समजूया की 10,000 रुपये आहेत.
10,000 रुपये आहेत आणि सरळ व्याज व चक्रवाढ व्याज चा व्याजाचा दर किती आहे? 10% आहे. सरळ व्याज व चक्रवाढ व्याजचा व्याजाचा दर किती आहे? 10% आहे. तर 2 वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याजातील फरक किती? आपल्याला फरक काढायचा आहे. तर तो कसं काढणार? तर बघा, पहिल्यांदा मी काय करणार, हे 10,000, ह्या 10,000चे मी 10% काढणार. ह्या 10,000चे 10% काढलं किती आलं? 100. आणि ह्या 100चे 10% काढणार, 100चे किती काढणार? 10%. उत्तर किती येईल? 10. म्हणजे हा काय असेल? हा असेल फरक 2 वर्षासाठी. हा काय असेल? फरक असेल. किती दिवसासाठीचा? 2 वर्षासाठीचा. 2 वर्षासाठी, 2 वर्षासाठीचा हा फरक आहे. आणि सेम एक्झाम्पल विचारलं, हे स्क्रीनशॉट काढून ठेवा, ठीक आहे. आता आपल्याला सेम एक्झाम्पल विचारलं आणि 3 वर्षासाठी विचारलं. काय विचारलं? 3 वर्षासाठी. तर मी काय करेल बघा, हे 10 आलं. आता ह्या 10वर परत मी व्याज दर काढेल. ह्या 10वर 10ची परत 10% काढेल मी. किती आलं? 1 रुपया. किती आलं? 1 रुपया. तर 3 वर्षासाठी आहे म्हणून ह्याची तिप्पट आणि हे येईल 30, आणि ह्या 30मध्ये हे 1 मिसळायचं, किती येईल? 31. ठीक आहे. तर 10,000 रुपयावर 3 वर्षानंतर कितीचा फरक पडेल? 31 रुपयाचा. तर हे लक्षात घ्या. काय करणार मी, पहिल्या स्टेजला जे अमाऊंट दिले त्याचे 10 जे काय टक्केवारी ती टक्केवारी काढली, जे उत्तर येईल त्या उत्तराची परत काय केलं, जेवढी टक्केवारी दिली ती टक्केवारी काढली. ठीक आहे. आता 3 वर्षाचं असेल तर काय करायचं, त्याची तिप्पट करायची आणि जे उत्तर येईल 10 त्याचे परत 10% काढा आणि त्या तिपटीमध्ये मिसळा, जे येईल ते तुमचं उत्तर असेल. हे एवढं सोपं आहे. आता आपण एक्झाम्पल बघूया की दसादशे 10 दराने एका मुद्दलाचे 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यातील फरक दिलाय. मग मी काय समजतो, मी 100 रुपये घेतो. मी काय घेतोय की 100 रुपयेच आपलं काय आहे, अमाऊंट आहे. येथे आपल्याला अमाऊंट शोधायची आहे की किती आहे ते. आपल्याला अमाऊंट दिले का, मुद्दल दिले का? मुद्दल दिली नाही, आपल्याला मुद्दल दिलेली नाही, म्हणून मुद्दल मी काय म्हणली, 100 मानू. आता 100 रुपयावर 10% पहिल्या वर्षी 10 रुपये व्याज येईल आणि 10वर परत 10% किती व्याज येईल? 1. हे 1 काय असेल, हा फरक असेल. हा फरक कशाचा असेल, सरळ व्याज व चक्रवाढ व्याजमधील हा फरक सरळ व्याज व चक्रवाढ व्याजमधील फरक आहे. ठीक आहे, हा 1 रुपया. म्हणजे जर मुद्दल 100 रुपये आहे तर फरक किती आला? 1 रुपया. मुद्दल 100 रुपये, फरक 1 रुपया. मुद्दल किती दिले इथे माहीत नाही, काढायचे. फरक किती दिलाय? 20. यावरून आपल्याला काय निघेल? मुद्दल. तर मुद्दल किती निघाली? 20 आणि 100चा गुणाकार 2000 रुपये मुद्दल निघालेली आहे. 2000 रुपये काय निघालेली आहे? मुद्दल. ठीक आहे, आता आपल्याला काय काढायचं आहे? आता आपल्याला त्याचं सरळ व्याज काढायचं आहे. तर सरळ व्याज काढणं सोपं आहे. ह्या 2000 8 100 गुणाकार 6, 2 0 2 0 गेले, 8 6 48, 48 2 96, 96 1 0, 960 आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. ठीक आहे.